चोपडा मोरेश्वर हॉस्पिटल येथे जखमी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांची घेतली जिल्हाधिकाऱ्यांनी भेट. गावठी कट्टा कारवाई संदर्भात पोलिसांना मध्य प्रदेश येथे मारहाण प्रकरण. चोपडा तालुक्यातील उमरटी येथे चोपडा ग्रामीण पोलिसांनी कट्ट्यातील मुख्य आरोपी पप्पी सिंग यास जेरबंद करण्यासाठी मध्य प्रदेश राज्यात गेले असताना त्यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्यात एकूण चार पोलीसवाले जखमी झाले होते. त्या जखमींना चोपडा उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर सागर पाटील यांनी प्रथमोपचार केल्यानंतर पुढील उपचारासाठी जखमींना मोरेश्वर हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. त्या हल्ल्यात जखमी झालेल्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांची भेट घेण्यासाठी जिल्हा अधिकारी आयुष प्रसाद हे चोपडा येथील ईश्वर हॉस्पिटल चोपडा येथे आले असता त्यांनी रुग्णांकडून सत्य परिस्थिती जाणून घेत त्यांचे कौतुक केले व त्यातील मुख्य आरोपीस अटक केले. त्या कामगिरीबद्दल पथकाचे कौतुक करत त्यांना चांगल्या कामाबद्दल शुभेच्छा दिल्या.
उमरटीच्या संदर्भात आपल्याला आधीपासून माहिती आहे की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अवैध हतियारचा जो धंदा आहे त्या ठिकाणी चालतो. या संदर्भात वेळोवेळी चर्चा पण झालेली आहे. ही पोलीस पोलीस महानिरीक्षक दत्ता कराळे साहेब असतील, डॉक्टर महेश्वर रेड्डी पोलीस अधीक्षक महोदय असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या संदर्भात कारवाई करण्यासाठी वेळोवेळी नियोजन वगैरे करण्यात आलेले आहे. कालच्या दिवशी जो एक या पूर्ण प्रकरणमध्ये जे प्रमुख आरोपी आहेत ज्यांच्या माध्यमातून हे पूर्ण धंदा चालतो, ते मार्केटिंगचं काम बघतात आणि महाराष्ट्रभरात, देशभरात आणि कदाचित काही ठिकाणी इव्हन जा जागतिक स्तरावर जो वेपनच्या डीलिंग करतात, तो एक महत्त्वपूर्ण त्यांचा जो एक घटक आहे, त्या व्यक्तीला अटक करण्यासाठी पोलीसची एक टीमने एक पूर्ण ट्रॅप लावलं होतं. त्याच्यासाठी एक डमी जो काही एक कस्टमर आहे त्यापर्यंत पाठवलं होतं आणि एक ए पी आयचे नेतृत्वाखाली एक तीन मेंबरची टीम त्यांनी तयार केला होता, बॅकअप स्क्वॉड पण तयार केला होता आणि एक अत्यंत चांगला आणि प्रोफेशनल रीतीने त्या ठिकाणी त्यांनी ट्रॅप लावला होता. त्या आरोपीला महाराष्ट्रात आणल्यानंतर त्यांनी जो कारवाई केला, त्या कारवाई करताना पोलीसवर हल्ला झाली. त्या हल्ल्यामध्ये जो काही प्रिकॉशनरी मेजर्स करायचे आहेत त्या पोलीसच्या एफ आय आरमध्ये सगळ्या गोष्टी नमूद आहे. त्या गोष्टीबद्दल त्यांनी अत्यंत चांगले आणि म्हणजे व्यवस्थित रीती कारवाई केली. त्या कारवाईमध्ये जो म्हणजे ज्या गोष्टी घडलं त्याच्यामध्ये कोणाला म्हणजे ताब्यात घेणं आणि आरोपीला पहिला जो चॅलेंज होता पोलीस समोर की एवढा मोठा आरोपी त्यांच्यासमोर सापडलेला आहे, ते सर्वप्रथम त्या आरोपीला बाहेर काढणं त्याच्यासाठी एक महत्त्वपूर्ण चॅलेंज होतं. त्याच्यामध्ये पोलीस टीमने यशस्वीपणे त्याला सर्वप्रथम बाहेर काढलं. या पूर्ण कारवाई करताना चार पोलीस कर्मचारी व अधिकारीला याचा चोट लागलेला आहे. त्या गोष्टीमध्ये एक होमगार्ड, एक ए पी आय दर्जाचे आणि दोन कॉन्स्टेबल दर्जाचे अधिकारी, हेड कॉन्स्टेबल दर्जाचे अधिकारी आहेत. या कारवाई करताना त्यांनी अत्यंत हिंमत आणि धैर्य दाखवलं. यासारखे क्रिमिनल गँग असलेले लोक ज्यावेळी समोर येतात आणि आपण पूर्ण धैर्य दाखवून पूर्ण हिंमतीने आणि आणि पूर्ण प्रक्रिया पालन करता, म्हणजे म्हणजे दोनों बाजूला वेपन्स होते, परंतु म्हणजे ओनली प्रिव्हेंटिव्ह एअर फायरिंग करणे, कुठल्याही प्रकारच्या म्हणजे अनुचित प्र प्रकार घडू नये त्या गोष्टीबद्दल पूर्ण दक्षता घेणे, उत्तेजित होऊन एक प्रोफेशनल फोर्ससारखा काम करणे, याच्यामध्ये महाराष्ट्र पोलीस, जळगाव जिल्हा पोलीसने अत्यंत चांगली गोष्टी दाखवलेली आहे. या गोष्टी आपल्या सगळ्यांसाठी कौतुकस्पद आहे. जो हिंमत आणि धैर्य आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी दाखवला ते आपल्यासाठी एक एक म्हणजे एक जो गॅलंट्री त्यांनी दाखवलेला आहे ते आपल्यासाठी एक प्रेरणादायी असायला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला गर्व असला पाहिजे की कसं त्यांनी हिंमत दाखवलं. आप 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 तुम्ही स्वतः ऐकलं की कसं ते ज्यावेळी त्याला म्हणजे म्हणजे मध्य प्रदेश राज्याच्या हद्दीत घेऊन गेले होते, त्याला जंगलात घेऊन गेले होते, त्यांनी मारण्याची धमकी दिली होती आणि त्यांना दोनों बाजूला गोली मारण्याची म्हणजे गोली पण ते दोन्ही बाजूला त्यांनी मारली, परंतु त्यांनी म्हणजे ते घाबरले नाही आणि एकही एक क्षणसाठी पण अशी विचार पण झाली नाही की कुठल्याही व्यक्तीला याच्यामध्ये बाहेर सोडावं. पोलीस अधीक्षक महोदयांची पूर्ण team, S D P O Gholap साहेबांची पूर्ण टीमने खूप व्यवस्थितपणे त्याला प्लॅनिंग करून एम पी सरकारचे तीन पोलीस स्टेशनसोबत कॉर्डिनेशन करून त्या व्यक्तीला बाहेर काढलं. सोशल इंटेलिजन्स जो आपण म्हणतो की ते कसं लोकांमध्ये एक समन्वयाची भूमिका असणार पाहिजे, त्याच्यामध्ये त्या भागाच्या लोकांसोबत जो जो यासारख्या अवैध धंदेत नाही आहे त्यांच्या माध्यमातून पण व्यवस्थित समन्वय ताबडतोब साधण्यात आला. प्रशासनतर्फे आणि वन विभागातर्फे आणि पोलीस विभागाला जो काही मदतची काल रात्री गरज होती ते सगळ्या गोष्टी करण्यात आला आणि मध्य प्रदेश सरकारच्या आणि त्यांच्या प्रशासनाचे पण विशेष आभार मी व्यक्त करतो की त्यांनी याच्यामध्ये जो सहकार्य आपल्याला केलं. अवैध धंदेबद्दल जळगाव जिल्हा पोलीस असेल, आपण खूपच अग्रेसर आहे. आपण म्हणजे मोठ्या संख्यामध्ये हदपारचा विषय असेल, एम पी डी एचा विषय असेल, अवैध धंदेवर कारवाई असेल आणि डिटेक्शन जो आहे ते आता शंभर टक्के पोहोचलेलं आहे. आदरणीय पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी या ठिकाणचे S D P O Gholap साहेब त्यांचे सगळ्यांचे जो आणि त्यांची जो पूर्ण टीम्स पोलीस स्टेशन्सनी जो काम केलेलं आहे, क्विक रिस्पॉन्स, ऑर्गनाइज क्राईमवर कारवाई जो मोठ्या प्रमाणात झाला आणि त्याचे परिणाम हे आहे की बॉडी ऑफेन्सेसवर आपल्याकडे या ठिकाणी कमतरता दिसून येत आहे. तो पोलीसची टीमने जो काम केला त्याच्याबद्दल सर्वप्रथम त्याचे अभिनंदन. जो धैर्य दाखवला, सगळ्या कर्मचाऱ्यांनी जो हिंमत दाखवला त्याच्यासाठी त्यांच्या सगळ्यांना पूर्ण पूर्ण शुभेच्छा म्हणजे अभिनंदन. आणि ज्या गोष्टी म्हणजे आता औषध उपचार चालू आहे, माझी डॉक्टरांशी चर्चा झाली, म्हणजे सगळेजण आउट ऑफ डेंजर आहे, कुठल्याही प्रकारचा धोका या कुठल्याही प्रकारची चिंताची बाब अजिबात नाही आहे, परंतु फिर भी बेस्ट औषध उपचार त्याला मिळावा त्याच्यासाठी प्रशासन असेल, पोलीस विभाग असेल, आपण सगळेजण याच्यासाठी म्हणजे पूर्ण प्रयत्न करणार आहे आणि लवकरात लवकर हे सगळे कर्मचारी अधिकारी बरे व्हावा आणि महाराष्ट्र आणि देशाची सेवासाठी परत म्हणजे ड्युटीवर यावा याच्यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करणार आहे. ये कारवाई जो झाली याबद्दल परत मी पोलीस विभागाचे अभिनंदन करतो. त्यांनी जो हिंमत आणि प्रोफेशनलिझम दाखवला त्याच्याबद्दल त्यांचे कौतुक करतो आणि आज या ठिकाणी भेट देऊन बेस्ट औषध उपचार त्यांना मिळावा याच्यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करणार.
सर, आता त्यांचा मुख्य आरोपी जरी सापडला असला तरी ते कारखाने अद्यापही सुरू आहे. ते जे वा चालू आहे आपलं काय म्हणतात.
नाही, या जंगलामध्ये जो अवैध प्रकारचे धंदे आहेत त्याला थांबवण्यासाठी तुम्ही पाहिलेलं आहे की आपण किती मेहनत, म्हणजे मागच्या दीड वर्षापासून मी या जिल्ह्यात सेवा देतो आहे, तर मलाही मी पण पाहतोय की सगळे पोलीस विभाग असेल म्हणजे बाकी विभाग असेल, नंबर एक आहे गांजावर कारवाई. या ठिकाणी तुम्ही स्वतः पाहिला बत्तीस लाखाची गांजा या ठिकाणी सापडली होती. सप्लाय चेन तोडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला होता. या वेपन्समध्ये इलेक्शन कालावधीमध्ये ज्यावेळी मी आढावा घेतला होता तर सोळा वेपन्स I think Chopra म्हणजे पोलिसनी या ठिकाणी म्हणजे त्याच्यावर कारवाई केली होती. त्याचे शिवाय आपल्याकडे जो अवैध दारूचा जो कारवाई आहे, पोलिसांनी राज्य उत्पादन शुल्क, एक्साईज विभाग याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कारवाई केली आणि रेकॉर्ड संख्यामध्ये कारवाई या ठिकाणी झालेली आहे. तो या सगळ्या गोष्टीवर आपण कारवाई कर करतोय आहे, करणार पण आहे. याच्या सप्लाय चेन कसं डिसरप्ट आपण करूया त्याच्यासाठी एक कालची ऑपरेशन प्लॅन करण्यात आली होती, जो यशस्वीपणे पार केली. Because या आरोपी जो होता हे अदरवाईज आपल्या हातात येणार नाही होता. मोठ्या आरोपीला त्यांनी या ठिकाणी अटक केलेली आहे, ही एक चांगली बाब आहे. याच्यामध्ये हल्ला झाला ते तुम्ही पाहिला आणि फर त्याच्यामध्ये पण कुठल्याही प्रकारची म्हणजे एक प्रोफेशनलिझम असतो, कसा एक म्हणजे सूझबूझ त्याच्यामध्ये मेंटेन करायचा पाहिजे, तर त्यांनी हात पहा पण मेंटेन केलेला आपण सगळ्या गोष्टी बघतोय. तो ये कारवाई आपला चालू राहणार आहे. कसं आपण सप्लाय चेन तोडू शकतो त्याच्यावर आपला प्रयत्न आहे. फॉरेस्ट विभाग पण झाड तोडी तुम्ही मागच्या वर्षी पाहिलं की एवढी कारवाई झाली, डिंगची चोरी त्याच्यामध्ये पण मोठी चौकशी केली आणि झाड तोडीचे प्रकरण आपण थांबवलं. पन्नास टक्के आगीची घटनामध्ये कमी आपण आणलेलं आहे आणि हे डेटा भारत सरकारने प्रकाशित केलेला आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, जळगाव, चोपडा.